राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. राज्याचं राजकारण तापलं. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावात झालेली सरपंच santosh deshmukh यांची हत्या आणि राजकारणात राज्यात अनेक घटना घडत आहेत. विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये धनंजय मुंडे यांच्यावर अनेक आरोप होत आहेत. त्यांचे साथीदार वाल्मिक कराड यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. नेमकं काय झालंय आणि त्याचा परिणाम म्हणून धनंजय मुंडे यांची हकालपट्टी जवळजवळ निश्चित झालेली आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. राज्यात विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे आक्रमक झाले असून santosh deshmukh यांची झालेली हत्या आणि राज्यात राजकारण तापलं होतं. त्यामध्ये विधानसभेतसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं. मात्र आता अजित पवार यांच्यावर अनेक ठिकाणाहून दबाव येत आहे. ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांचं मंत्रिपद कापल्यानंतर बीडमध्ये सुद्धा अशी जर गुंडगिरी संपवायची असेल तर अजित पवारांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून बाहेर बसवावं अशी मराठा समाजाची तसेच बीड जिल्ह्यातील अनेकांची मागणी आहे. त्यातच संसदेत सुद्धा ओमराजे निंबाळकर असतील किंवा बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी सुद्धा संसदेत मागणी केली आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्यावर राज्यातून अनेक ठिकाणाहून दबाव येत आहे की त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा तरच या हत्येची पूर्ण सखोल चौकशी आणि निष्पक्ष चौकशी होईल. त्यामध्ये धनंजय मुंडेंचे खास असे वाल्मिक कराड यांचं सुद्धा नाव येत आहे. त्यामुळे वाल्मिक कराड आणि मुंडे कुटुंबीय यांचं जुनं नातं आहे. त्यामुळे जर मुंडे कुटुंबांना मंत्रिपदावर ठेवलं तर त्यांची तसेच वाल्मिक कराड यांची चौकशी होणार नाही. त्यामुळे त्यांच्यावर आता लवकरात लवकर मंत्रिमंडळातून एकतर हकालपट्टी किंवा त्यांना राजीनामा मागण्याची चिन्ह अजित पवार यांच्या पार्टीकडून घेतली जात आहेत. त्यामुळे आता या दोन ते तीन दिवसात धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळाच्या बाहेर असतील असं जाणकारांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, धनंजय मुंडे यांच्यावर मंत्रिमंडळातून कारवाई व्हावी का व त्यांना हकालपट्टी त्यांची करावी का? आपण सुद्धा आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.